ईव्हीएम वरती आता वादंग निर्माण झालेला आहे आणि यावरती आता राहुल गांधी यांनी देखील टीका केली आहे. भारतामध्ये ईव्हीएम म्हणजे काळा डब्बा, अनपेक्षित विजय मिळून देखील काँग्रेसची ही रडारड सुरू आहे. राहुल गांधींच्याच लोकांनी ईव्हीएम हॅक केलं असेल, रामदास आठवले यांनी हा टोला लगावलाय. राहुल गांधी यांनी केलेलं ट्विट देखील पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. भारतातील ईव्हीएम एक काळा डब्बा आहे, कुणालाही त्याच्याशी छेडछाड करण्याची परवानगी नाहीये. आपल्या निवडणूक प्रक्रियेतील पारदर्शकतेबद्दल गंभीर चिंता व्यक्त केली जाते. जेव्हा संस्था जबाबदारी स्वीकारत नाही तेव्हा लोकशाहीला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. आणि दरम्यान केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि शिवसेना प्रवक्ते कृष्णा हेगडे यांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे ती देखील पाहूया.
ईवीएम को अगर हैक किया होगा तो राहुल गांधी के लोगों ने किया होगा. तो मुझे लगता है कि उनको तो मतलब इतनी कम सीटें पूरा मीडिया ने दिखा रहा था, लेकिन उनको जो ज्यादा सीटें मिली है, इसका मतलब इन लोगों ने कुछ गड़बड़ी की है. अगर हम बहुत ज्यादा सीटें हमको मिलती थी तो, लेकिन ऐसा ईवीएम मशीन राहुल गांधी के लोगों ने लाई है, ये कोई मोदी साहब ने नहीं लाई है. Congress के सरकार के कार्यकाल में ईवीएम मशीन आई है.
राहुल गांधी को ना सुप्रीम कोर्ट पर भरोसा है, ना हाई कोर्ट पर भरोसा है, ना उनको इलेक्शन कमीशन पर भरोसा है, ना उनको ईवीएम पर भरोसा है. जब Congress इलेक्शन जीतती है तो ईवीएम ठीक रहता है, जब Congress इलेक्शन हारती है तो ईवीएम खराब उनको लगता है. अगर ईवीएम में कोई गड़बड़ी होती तो जब सम्मान्य इलेक्शन कमीशन ने डेमोन्स्ट्रेशन के लिए बुलाया या Congress के प्रतिनिधि दल को इलेक्शन कमीशन के ऑफिस में बुलाया कि इलेक्शन और ईवीएम के बारे में चर्चा करे, तो Congress के प्रतिनिधि क्यों नहीं गए? ये मेरा राहुल गांधी से सवाल है.
आणि यावर राम कुलकर्णी यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात.
Congress पक्षाचं कसं आहे, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. सामान्य माणसाला लुबाडण्याचं काम Congress पक्षानं नेहमीच केलेलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राहुल गांधी केंद्र सरकारच्या नावानं, आमच्या नावानं बोंब ठोकायचे, डिझेलचे भाव वाढले, पेट्रोलचे भाव वाढले. हा काय प्रकार आहे? आणि म्हणून जावे त्यांच्या वंशाकडे, सत्ता चालवतानाच कळतं की कशी सत्ता चालवावी लागते. पण Congressची नियत मात्र लक्षात आली की सामान्य जनतेला लुबाडण्याचं काम या माध्यमातून ते करतात.